श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला आजचा दिवस शुभ जावो ही प्रार्थना त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. 26 एप्रिल 2025 वार गुरुवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी. स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष प्रत्येक स्वामी भक्ताने काही ना काही सेवा चालू केल्या आहेत. कोणी स्वामी चरित्र सारामृतची सेवा करत आहे, कोणी नामस्मरणची सेवा करत आहे, तर कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे. पण ज्यांनी अजून काहीही सेवा केलेली नाहीये किंवा ज्यांना सेवा करायची आहे तर त्यांनी साप्ताहिक स्वामी गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. 20 एप्रिल ते 26 एप्रिल साप्ताहिक गुरुचरित्र पारायण करायचं आहे. जो व्यक्ती मुळातच नशिबान असतो ना तो गुरुचरित्र पारायण करतो. गुरुचरित्र पारायण तुम्ही तुमच्या आयुष्यात एकदा करा, बघा तुम्हाला किती छान अनुभव येईल. तुमचं कितीही मोठं तुमच्यावरती असणारं संकट असेल, तुमची कितीही मोठी इच्छा असेल जी विलंबित होत आहे, तुम्ही त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले पण तरीसुद्धा पूर्ण होत नाही. तुमच्या घरात एखादा व्यक्ती असेल तो खूप आजारी असेल, म्हणजे तुम्हाला त्याची गॅरंटीसुद्धा नसेल, अशा व्यक्ती असतील किंवा कुठल्याही गोष्टीसाठी, कर्जासाठी किंवा नोकरीसाठी, लग्नासाठी तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. म्हणजे आपण संसार करत असताना ना ज्या संसारिक अडचणी आहेत ना त्याच्यावरती गुरुचरित्र पारायण ही खूप प्रभावी सेवा आहे. तर 20 एप्रिल ते 26 एप्रिल आपल्या जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये साप्ताहिक पारायणं सुरू आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही पारायण केलं सामुदायिकमध्ये तर तुम्हाला त्याचं खूप पटीने पुण्यफळ प्राप्त होतं. म्हणजे तिथे जेवढे व्यक्ती गुरुचरित्र पारायण करतात तेवढ्या सर्व व्यक्तींचं मिळून पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होतं. जेव्हा आपण घरी गुरुचरित्र पारायण करतो ना तेव्हा एक पारायण केल्याचं पुण्यफळ मिळतं, पण जे सामूहिक करतो ना तिथे 100 पटीने फळ मिळत असतं. पण प्रत्येकालाच तिथे जाऊन शक्य नाही, म्हणून घरात तरी आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचंच आहे. आणि ही सेवा प्रत्येकाने स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष स्वामी समर्थ महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी करायची आहे. तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आहे, पूजा कशी मांडावी, सगळं काही या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आता गुरुचरित्र पारायण तुम्हाला 20 एप्रिलपासून सुरू करायचं आहे. तर तुम्ही 19 तारखेला तुमच्या जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये जा. तिथे गेल्यानंतर एक नारळ, खडीसाखर अर्पण करू शकता. तिथे तुम्ही महाराजांना सगळं काही तुमचं सांगायचं आहे की कुठल्या इच्छेसाठी, कुठल्या संकटासाठी तुम्ही पारायण करत आहात, विनंती करायची आहे, माझं हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. तुम्ही 20 तारखेला मठात गेला तरीही चालेल, नाही तुम्हाला शक्य जाणं तर तुम्ही पारायण करण्यापूर्वी आपल्या घरातच स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे किंवा दत्त महाराजांच्या पुढे नारळ, खडीसाखर ठेवू शकता. हा नारळ जेव्हा आपलं पारायण होईल तेव्हा प्रसादरूपी तुम्ही खाऊ शकता, खडीसाखर खाऊ शकता. 20 तारखेला तुम्हाला पारायण करायचं आहे. त्याच्या आदल्या दिवशी एक गाई आणि 4 कुत्र्यांना तुम्हाला चपाती चारायची आहे. तुम्ही छोट्या छोट्या चपात्या करा आणि त्या तुम्ही त्यांना खाऊ घाला. जर तुमच्याकडे गाई, कुत्रं काही नसेल तर तुम्ही त्यांच्या नावाने ते काढा आणि कुठल्याही पक्षाला, प्राण्याला खायला दिलं तरीसुद्धा चालतं.
तर 20 तारखेला आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. बघा, तुम्ही पारायणाची एक वेळ निश्चित करा की तुम्हाला कुठल्या वेळेमध्ये पारायण करायचं आहे आणि 7ही दिवस त्याच वेळेमध्ये पारायण करा. पहाटे 3:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही पारायण करू शकत नाही. दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, तेव्हाही तुम्हाला हे पारायण करता येणार नाही. तर या वेळेमध्ये मग तुम्ही हे पारायण करू शकता. ब्रह्ममुहूर्तावर केलेली कुठलीही सेवा 100% फलित होत असते. त्यामुळे जर शक्य असेल ना तर तुम्ही पहाटेच ही सेवा करा. तर सगळ्यात आधी आता पूजा मांडायची आहे. तुम्ही काय करा, स्नान वगैरे झाल्यावरती आपली नित्यदेवपूजा करून घ्या. ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करा, तिथे रांगोळीने स्वस्तिक काढा, त्याची हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करा. त्यावरती तुम्ही एक पाट किंवा चौरंग ठेवा. मग त्यानंतर तुमच्याकडे सर्वात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची आहे. दिवा लावून घ्या, त्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करा. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक करा. दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या, त्या ठिकाणी स्थापन करा. म्हणजे दोघांपैकी तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही तिथे घंटी ठेवा, जपमाळ ठेवा, त्यांच्यासाठी एका छोट्या कलशामध्ये पाणी ठेवा. नैवेद्यामध्ये जर पाहायला गेलं तर सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये जे बनतं तेच नैवेद्य म्हणून तुम्ही त्यांना दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो ग्रंथही त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्याचीही म्हणजे या सर्व पूजेची तुम्हाला पंचोपचारी पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे, महाराजांना अष्टगंध लावा, अक्षता अर्पण करा, आवडीची फुले अर्पण करा. अशा पद्धतीने तुम्ही फळे पण नैवेद्य म्हणून ठेवू शकता, दूध साखरसुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू शकता, खडी साखरसुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू शकता. ही झाली आपली अगदीच छोटीशी पूजा. कडेने तुम्ही छानशी रांगोळी काढा. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडायची आहे. पूजा मांडल्यानंतर 7 दिवस त्या पूजेला हलवायचं नाहीये, गुरुचरित्र ग्रंथाला हलवायचं नाहीये. गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा पण आपण अध्याय वगैरे वाचतो, आपली सेवा पूर्ण होते तेव्हा तो नेहमी झाकून ठेवायचा आहे. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा, तो कधीही उघडा ठेवायचा नाहीये. हे झालं आपलं पूजेचं. पूजा झाल्यानंतर आपल्याला करायचा आहे संकल्प. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता, एक पळीभर पाणी घ्या, नाव सांगा, गोत्र सांगा. गोत्र माहीत नाही काश्यप बोला. कुठल्या इच्छेसाठी, कुठल्या संकटासाठी हे पारायण करताय ते महाराजांना कळकळीची विनंती करून सांगा. हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण हो ही प्रार्थना त्यांच्या चरणी करा. आणि मग तुम्ही हे संकल्पयुक्त पाणी कुठल्याही झाडाला घाला, फक्त तुळशीला घालू नका. आणि त्यानंतर तुम्हाला सेवा करायला सुरुवात करायची आहे. तर आता सेवेमध्ये सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही सेवा करायला बसाल सर्वात आधी तुम्ही श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, म्हणजे 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अध्याय वाचून घ्यायचे आहे. बघा, त्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे हे दिलेलं आहे. तर तुम्ही त्याप्रमाणे गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय वाचा. ते वाचून झाल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे आणि आरती केल्यानंतरच तुम्हाला उठायचं आहे.
बघा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करायला बसतो, एकाच वेळे निश्चित ठेवायची, त्याच वेळेत 7ही दिवस पारायण करायचं. पहिल्या दिवशी जे अध्याय सांगितलेत, एकदा पारायण करायला बसलं की ते पारायणच आहे, तेवढे अध्याय पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला उठायचं नाहीये, कोणाशी बोलायचं नाहीये, इकडे तिकडे पाहायचं नाहीये, मध्ये उठायचं नाहीये. सेवा पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही उठू शकत नाही. त्यामुळे अशा वेळी बसा की तुमचे जेवढे अध्याय आहेत तेवढे अध्याय पूर्ण वाचून झाल्याशिवाय तुम्हाला उठता येणार नाही. ते झालं तुमचं. दररोजच्या दररोज तुमचे हे 7ही दिवस सेवा करून घ्या आणि नंतर उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करावं त्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ करूया. इन डिटेलमध्ये तुम्हाला उद्यापनाची मी माहिती सांगेल. हे झालं गुरुचरित्र पारायणाचं. मासिक पाळी, सुतक, विटाळ असेल तर गुरुचरित्र पारायण करू नका. गुरुचरित्र पारायण करताना मासिक पाळीची तारीख बघूनच पारायण करा, कारण हे पारायणमध्ये अर्धवट सोडता येत नाही. जर चुकूनच तुमच्यावरती अशी वेळ आली की तुम्ही पारायण करायला बसला, तुमची वेळ डेट नंतरची होती पण आधीच तुम्हाला मासिक पाळी आली, तर हे पारायण गुरुजींकडून तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. किंवा घरातील एखादा व्यक्ती जर हे पारायण करत असेल अगदी श्रद्धेने तर त्याच्याकडून केलं तरी सुद्धा चालेल. बघा, लाईफ हे अनप्रेडिक्टेबल आहे, म्हणजे कुठे कधी काय होईल ना सांगता येत नाही. सपोज तुम्ही पारायण करायला बसलात, कोणीतरी जवळची व्यक्ती गेली, तुम्हाला सुतक पडलं, मग अशा वेळी हे पारायण तुम्हाला अर्धवट सोडायचं नाहीये. तुम्ही एखाद्या शेजारच्या ताईंकडून, गुरुजींकडून हे पारायण पूर्ण करून घेऊ शकता. फक्त तुम्ही सेपरेट बसायचं आहे, तिथे तुमची शिवता शिवत झाली नाही पाहिजे या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही हे पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण करत असताना मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचार्याचं 7 दिवस तुम्हाला पालन करायचं आहे. परान्न तुम्हाला खायचं नाहीये. तर त्याच्यानंतर आपल्या घरामध्येच बनलेलं, आपल्या आईच्या हातचं, बायकोच्या हातचं, बहिणीच्या हातचंच तुम्हाला खायचं आहे, दुसरं कुठलंही तुम्हाला काहीही खायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर कांदा, लसूण हे सुद्धा वर्ज्य करायचं आहे. तर हे का वर्ज्य करायचं आहे? कारण हे तामसिकता वाढवणारे पदार्थ आहेत. आपल्यामध्ये ऑलरेडी इतकी तामसिकता असते की कोणी काही बोललं ना की आपल्याला खूप राग येतो आणि हे पदार्थ अजून तामसिकता वाढवतात. त्यामुळे आपल्याला कांदा लसूण 7 दिवस तरी वर्ज्य करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की नियम पाळावेच लागतात आणि या नियमांनुसार गुरुचरित्र पारायण केलं तरच त्याचा अनुभव येतो. त्यानंतर तुम्ही खायचं काय आहे, आता खाण्यामध्ये बघा तुम्ही गाजर खाऊ शकता, काकडी खाऊ शकता, दही, दूध, चहा, त्याच्यानंतर तुम्ही बटाटा खाऊ शकता, भोपळा खाऊ शकता, टोमॅटो खाऊ शकता. म्हणजे अशा छोट्या छोट्या म्हणजे काही अशा स्पेसिफिक भाज्या आहेत ना त्या तुम्ही खाऊ शकता. गुरुचरित्र ग्रंथामध्ये तुम्हाला सगळं काही नमूद केलेलं आहे की तुम्ही काय खाऊ शकता, ते सगळं मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती सुद्धा फ्लॅश करेल. मेथीची भाजी आणि शेपूची भाजी खाऊ नये असं का म्हणतात? कारण त्याने ढेकर येतं, काही जणांना त्याने कॉन्स्टिपेशन होतं आणि पारायण करत असताना आपल्याला ढेकर येऊ नये याची काळजी घ्यायची असते, म्हणून या भाज्या तुम्ही खाऊ नका. जर तुम्हाला ढेकर नसतील येत तर तुम्ही या भाज्या खाऊ शकता, पालक खाऊ शकता, तुम्ही बीट खाऊ शकता.
तुम्ही गाजर खाऊ शकता. अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण करत असताना पहिल्या दिवशी जर तुम्ही चपाती खाल्ली तर 7ही दिवस तुम्ही चपातीच खा, म्हणजे एक धान्य तुम्हाला निवडायचं आहे. ज्वारी तर ज्वारीचीच भाकरी खायची आहे. पारायण करत असताना भात तुम्ही खाऊ नका, कारण तांदळापासून आपल्याला कुठलेही पदार्थ खायचे नाही, मैद्याचे पदार्थ खायचे नाही, म्हणजे बिस्किट, खारी, टोस्ट असलं बाहेरचं आपल्याला काहीही खायचं नाही, हॉटेलमध्ये जाऊन जेवण करायचं नाहीये. तर आता बघा, हे नियम ज्यांना शक्य आहेत ना त्यांनीच गुरुचरित्र पारायण करा. गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला बेडवरती झोपायचं नाही. तुम्ही बेडवरची गादी काढून त्याच्यावरती एखादी चटई टाका, त्याच्यावरती ब्लँकेट टाका, त्याच्यावर तुम्ही झोपू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी खाली फरशीवरती चटई टाका, त्याच्यावरती 2-3 ब्लँकेट टाका, त्याच्यावरती तुम्ही झोपा, वरून तुम्ही ब्लँकेट घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. पारायण करत असताना आपण जे काही चटई ब्लँकेट वापरणार आहोत ना ते स्वच्छ तुम्हाला पारायणाच्या आधी धुवून घ्यायचं आहे. पारायण करत असताना सुद्धा स्वच्छ कपडे घालायचे आहेत. आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची आहे. सतत दत्त महाराजांचं, स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण कसं राहील या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. सतत घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि आपल्या घरामध्ये शुद्धता ठेवायची आहे. घरामध्ये वादविवाद, कटकटी, इतरांशी कंपॅरिझन करणं, भांडण, तंटे, एखाद्यावरती जळणं असल्या वृत्ती तुम्ही ठेवू नका. नाहीतर एकीकडे तुम्ही पारायण करताय आणि एकीकडे तुम्ही असं वागताय तर त्या पारायणाला काहीही अर्थ उरत नाही. बघा, या नियमांनी जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं ना तर दत्त महाराज साक्षात तुम्हाला दर्शन देतात. म्हणजे साक्षात तुमच्यासमोर दत्त महाराज येऊन उभे राहतील असं मी म्हणत नाही, पण कुठला ना कुठला तरी संकेत आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना मिळतो म्हणजे मिळतोच. मग तो कुठल्याही स्वरूपात असतो, कुठल्याही स्वरूपात दत्त महाराज आपल्याला दर्शन देतात. काही जणांनी गुरुचरित्र पारायण केलेलंही आहे, त्यांना अनुभवही आले असतील. तुम्ही कमेंट्समध्ये ते शेअर करा म्हणजे सर्वांनाच कळेल. तर अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं आहे. त्याची सांगता कशी करावी त्याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, जे कोणी माझा हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष गुरुचरित्राचं साप्ताहिक पारायण नक्की करा. ते मठात जाऊन करा, केंद्रात जाऊन करा, मंदिरात जाऊन करा किंवा घरात करा, पण नक्की करा. कारण प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्र पारायण हे केलंच पाहिजे. दत्त महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमची संकटं दूर करो आणि त्यांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावर राहो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, इतरांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.